आमदार रवींद्र फाटक यांच्या संकल्प दांडियाचा चौथा दिवस मोठ्या उत्साहात आणि जल्लोषमय वातावरणात संपन्न झाला. यावेळी मराठी व हिंदी सिनेसृष्टीतील दिग्गज कलाकारांची उपस्थिती तरुणांसाठी उत्स्फूर्त ठरली. तरुणाईचा तुफान महासागर पावसासंगे नाचत होता. सर्वत्र नवरंग आणि त्यात पावसाची हजेरी वातावरण एकदम जल्लोषमय झाले होते. सन्मान नवदुर्गांचा, जागर स्त्री शक्तीचा. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी WeRmore Solutions Private लिमिटेडच्या प्रिया संदेश कड या नवदुर्गेचा सन्मान संकल्प प्रतिष्ठानच्या कला मंचावर प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत यथोचितपणे करण्यात आला. We are more सोल्युशन्सची कल्पना त्यांच्या आणि श्री विकास गोपाल यांच्यासोबत जन्माला आली, ज्यांना मुख्यतः महाराष्ट्राचे पॅडमॅन म्हणून ओळखले जाते. दहा हजारांपेक्षा जास्त स्त्रिया ज्या दैनंदिन काम करणाऱ्या आहेत त्या त्या या संस्थेशी सुसंघटित आहेत. स्त्री ही खऱ्या अर्थाने तिच्या आयुष्यातील लढवय्या म्हणून ओळखली जाते. प्रिया यांनी दोन हजार वीसमध्ये कर्करोगाच्या सर्वात मोठ्या शत्रूशी लढा दिला आहे. सर्व अडथळ्यांना तोंड देऊन त्यांनी इतके मजबूत साम्राज्य बनवले आहे. कोणत्याही परिस्थितीला सामोरे कसे जायचे हे स्त्रीकडून शिकायला हवे. नाव, सामर्थ्य, कीर्ती या गुणांनी प्रत्येक स्त्री मार्गदर्शक आहे. स्वतःच्या जीवनात दुर्गा आहेत अशा या नारी शक्तीला सलाम. सदर कार्यक्रमाला यावेळी फिल्म लाईक आणि सबस्क्राईबचे ॲक्टर जुई भागवत, राजश्री शुभंकर तावडे, डायरेक्टर अभिषेक मेहरूरकर, अक्षया गुरव, सुरभी भावे, अभिनेते संतोष जुवेकर, स्वामी समर्थ इव्हेंटचे दिगंबर नाईक व इतर मान्यवर कलाकार उपस्थित होते. तर यावेळी संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने आमदार व शिवसेना उपनेते रवींद्र फाटक, नगरसेविका जयश्री फाटक, नगरसेविका नम्रता फाटक, नगरसेवक दीपक वेतकर व इतर मान्यवरांच्या शुभ हस्ते आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे व पारितोषिक विजेत्यांचे स्वागत सत्कार करण्यात आले.
या इस बच्चे ने सिलेक्ट कर लिया, मुझे किन के हाथों लेना है, उन्हीं के आगे आकर खड़े हो गई. <laughs> Now I'm going to announce Face Best Dancer Female category and the winners are Simran Singh and Sanchita Mehta. Priya Sandeshkad यांना टाळ्या होऊ द्यात या पुरस्कारासाठी. त्यांची निवड झालेली आहे दीपक मजेठिया, अवैश सखल, प्रिकेश गजरे आणि हर्षद. Let's have three years for Sankalp Pratishthan Navratra Utsav. Hip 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 hip. Thank you so much. आपण सगळ्यांचे.